श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि आता 26 तारखेला मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार असणार आहे. तर या दिवशी एकादशी सुद्धा आहे. तर सर्वांना हा प्रश्न पडलेला आहे की उद्यापन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे, उद्यापन करायचं का की नाही करायचं, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, महालक्ष्मी व्रताचं आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये जो शेवटचा गुरुवार असतो त्या दिवशी आपण उद्यापन करत असतो. पण या वर्षी बघा 26 तारखेला सफला एकादशी आहे आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्याचा हा शेवटचा गुरुवार आहे. तर या दिवशी आपल्याला उद्यापन कसे करायचे आहे, एकादशी असल्यामुळे हे उद्यापन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे. तर बघा, काही असो, एकादशी असेल तरीही सुद्धा आपल्याला या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. हा मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार असल्यामुळे या दिवशी आपल्याला उद्यापन करायचे आहे. तर बघा, हे आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जे आहे ते आपण संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी म्हणून मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आपण महालक्ष्मीचे व्रत करत असतो. यंदाही 5 डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीचे व्रताचे अनुष्ठान करण्यात आले होते. आता नियमाप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे काही गुरुवार असतात ते आपण करत असतो. तर या वर्षी हे 4 गुरुवार आले होते. आपण चारही गुरुवारी महालक्ष्मी व्रताचे व्रत करायचे असतं आणि त्याचबरोबर शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं. तर बघा, मात्र यंदा मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजे 26 तारखेला 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार आहे आणि सफला एकादशी आहे. हे एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमकं आपल्याला कधी करायचं आहे हा प्रश्न सर्वांना पडला आहे. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मीचं व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन हे करतच असतात आपण, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे तर त्यामुळे आपल्याला उद्यापन कसे करायचे. तर बघा, या दिवशी आपण सुवासिनींना जेवायला बोलवत असतो. आता सुवासिनींना आपल्याला जेवायला कसे बोलवायचे आहे हाही प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर मार्गशीर्ष गुरुवार व्रत आणि एकादशी हे पूर्णपणे वेगळे वेगळे व्रत आहेत, दोन्हींचा काही संबंध नाही. कारण काही जण एकादशीचे व्रत करतात तर काही जण एकादशीचे व्रत करत सुद्धा नाही. तर यामुळेच आपल्याला यांना एकत्र करण्याची गरज नाही, हे दोन्हीही वेगवेगळे आहे. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी म्हणजे 26 तारखेला आपल्याला उद्यापन करायचे आहे.
उद्यापन आपल्याला आवर्जून याच दिवशी करायचं आहे. आता ज्यांना कोणाचा एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे आपल्याला उद्यापन करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर सुवासिनींना आपल्या घरी बोलवून त्यांना जेवू घालायचं आहे, त्यांची ओटी भरायची आहे. पण आता ज्या सुवासिनी आपल्या घरी येणार असतील त्यांचा उपवास नाही, आपल्याला अशा सुवासिनींना आपल्याला जेवायला घरी बोलवायचं आहे. ज्यांचा कोणाचा एकादशीचा व्रत असेल त्यांना सोडून द्या. जशी जे कोणी एकादशीचा व्रत करत नसतील अशा सुवासिनी महिलांना आपल्या घरी बोलवून त्यांना जेवू घालायचं आहे, त्यांची ओटी भरायची आहे. आता एकादशीचा व्रत, आता जे कोणी एकादशीचा व्रत करत असतील तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी आपली पूजा जी आहे ते पूर्ण करायची आहे आणि आपल्याला फक्त तीर्थ घ्यायचं आहे. रात्री पण आपल्याला उपवासाचे पदार्थ ग्रहण करायचे आहे किंवा मग ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्य सुद्धा आपल्याला दाखवायचा आहे. फक्त ते ताट जे आहे ते आपल्याला गाईला खाऊ घालायचे आहे. नंतर आपण उपवास सुद्धा पुढच्या वर्षी चालू ठेवू शकतात, असं सुद्धा आपण करू शकतात. यामुळे व्रत विधान पूर्ण होतं, एकादशीचा उपवासही आपला चालू राहणार आणि मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार सुद्धा आपले चालूच राहतील. तर तुम्ही असं सुद्धा करू शकता. द्वादशीच्या दिवशी आपल्याला नैवेद्य ग्रहण करून घ्यायचं आहे. देवांचा उपवास नसतो, देवांसाठी मनुष्याने उपवास करायचा असतो. इतरांनी देखील एकादशीला उपवास करायचे आहे, तीर्थ घ्यायचे आहे, प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी आपण खाऊ शकतात. शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, तर यामुळे आपल्याला उद्यापन कसं करायचं आहे, करायचं का नाही, काय करायचं आहे, हे सर्व प्रश्न आपल्या सर्व महिलांना पडलेले आहे. पण यामध्ये एकादशी आणि गुरुवारचा काहीही संबंध नाही. जे कोणी उपवास करत असतील त्यांनी तीर्थ घ्यायचा आहे आणि आपला एकादशीचा उपवास सुद्धा होईल आणि गुरुवारचे व्रत सुद्धा होईल. आणि ज्यांचा कोणाचा एकादशीचा व्रत नसेल त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करायचं आहे. त्याचबरोबर आता हा योग जो आहे तो जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही आहे, मात्र बऱ्याच वेळा असं सुद्धा होत असतं. तर आपण गुरुवारचं व्रत जे आहे ते नेहमीप्रमाणे करायचं आहे आणि उद्यापन सुद्धा आपल्याला याच दिवशी करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत जे उद्यापन असतं ते आपण शेवटच्या गुरुवारी करत असतो, आपल्याला उद्यापन करायचं असतं. तर अशा प्रकारे तुम्ही उद्यापन करू शकतात आणि एकादशीचा व्रत सुद्धा करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.